नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यांना शुभ सकाळ. तर सकाळचं सगळं आवरलं आहे आणि आता मला स्वयंपाक बनवायचा आहे आणि आज आम्हाला दिवाळीचा फराळ पण बनवायचा आहे. तर आज दीपावली, तर दीपावली सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. सगळेजण माझे सबस्क्रायबर जेवढे तेवढे सगळे फराळ करायला याच आमच्या घरी. आणि तर चला, मला स्वयंपाक बनायचा आहे, स्वयंपाक वगैरे बनवून घेते. आज खूप काम आहे, फरशा वगैरे पुसायचे आहे, माळे वगैरे करायचे आहे. चला तर मग तुम्ही बघालच मी काय काय करते तसं. काही नाही, चहा करू. ओके. तर आमच्या घरी सकाळी सकाळी कोणीतरी आलंय, मम्मी म्हणे चहा बनव, तर मी त्यांना चहा बनवते. तर मी बनवते इथं चहा आणि आत्या आज बाजरीच्या भाकरी बनवते सकाळसाठी. आणि इथं मस्त बटाट्याची भाजी बनवली आहे. मी आज सकाळी सकाळी आमचे घर वगैरे पुसून घेते, कारण की नंतर जमणार नाही. तर म्हटलं आज सकाळी सकाळीच मस्त पुसून घेते, नंतर कपडे वगैरे धुते. तर माझी वरची रूम वगैरे पुसून झाली, आता हॉल आणि ते बाकी, तर ते अगोदर झाडून घेते, मग पुसते. तर या मॅडम म्हणते मला घर पुसायचे, पायांचं घर पुस ना. असं पुसत्या का? असं नाही पुसते, राहू दे मी पुसते. घर तर साफ करून झालंय, आता मी पुसून घेते. दे चल. असं करू, कोण पुसलं होतं? थोडा हा बाजूला.
हे आता पुसायचं का?
आणि गोलू मस्त
काही कामाची नाही नाणी आमची, काय बोलू बरं.
लय कामाची आहे. वरून हे घमीला काढायचं होतं तर ह्या दोघांनी काढलं. नानी आजीची वाट पाहू पाहून थकले.
मग गोलूना गाठणी बांधल्या, काढलं गमीला बांधलं पण.
गाठणी बांधल्या
मग खोलल्या गमीला काढलं बाहेर पुढं बांधलं.
दे आत तू नेऊन. लय कामाची आहे.
मग मग
किती ठेवून आपली तर
कुठे ठेवलं?
आपला किती झालं
राहते का आमच्या घरी?
गेली.
आमच्या घरी राहते का?
जायचं नाही आता, उद्या जाणार आहे मी.
कुठं कुठं?
परवा जाणार आहे मम्मी घरी.
अरे देवा, मी पण जाणार आहे भाऊ.
कुठं? तुझ्या मामाच्या घरी?
हो
मी पण जाणार आहे.
मस्त, दोघी
मी पण जाणार आहे मामाच्या घरी.
मी पण जाणार आहे.
आपण दोघी जाणार आहे आपल्या दोघींच्या मामाच्या मग आपण परत येऊ दिवाळीला.
हो. तर आम्हाला आज शेव काढायची, त्याच्यासाठी मम्मी ना त्या शेवाचं पीठ मळू राहिल्या. तर हे बघा मस्त इथं डाळीचं पीठ घेतलंय.
दोघांची कोणाची बस.
मम्मी कमी कायचं पीठ टाकलं याच्यामध्ये?
डाळीचं पीठ टाकलं शॅम्पल म्हणून, जरा तांदळाचं पीठ टाकलं, ओवा,
अजून जिरे, ओवा, मीठ, मिरची तिखट करायची ना त्याच्यासाठी मिरची पण टाकली थोडीशी,
जिरे, तिखट, मीठ टाकलं चवीसाठी, सोडा टाकला फुगायला.
फुगायला. शेवाचं पीठ मळून झालंय आमचं, आता आम्हाला तिकडं शेव काढायची.
तू ना नंतर शेंगदाणे
त्या शेव काढताय, मग मी संतोषकडं शेव घेऊन आले टेस्टसाठी. कशी झाली, आवडली का तुम्हाला शेव? कशी झाली? ओके, अजून आणू का? अजून काही टाकायचं नाही त्याच्यामध्ये? ठीक आहे. तर आत्या पापड्या काढू राहिल्या इथं चिवड्यासाठी आणि मस्त इथं शेव वगैरे तळली आहे. ही थोडीशी जाड तळी आणि ही बारीक तळी. इथं मस्त चूल वगैरे मांडली आणि चुलीवर शेव तळताय. आमच्या जुनं घर होतं तिथं चूल मांडली आणि त्याच्यावरती शेव काढताय. गॅसवरती पटपट होणार नाही म्हणून मग त्यांनी चुलीवरतीच काढली. तिखट शेव तर झाली काढून आमची, पण मम्मी म्हणे थोडीशी मिठाची पण शेव काढू चिवड्यामध्ये कालवायला, तर म्हटलं काढू. मग मी आले बेसन पीठ घ्यायला. तर आम्ही सम्राटचं हे बेसन पीठ वापरतो आणि त्यासोबतच सोडा पण घ्यायला आले. मीठ तर मी अगोदरच नेलेलं होतं तिथं, पण हेच बाकी राहिले. तर चला आता याला पण हे पण घेऊन जाते. मिठाची शेव बनवायची तयारी चालू आहे, त्यासाठी मम्मी पीठ मळू राहिल्या. पिठामध्ये थोडंसं तेल पण टाकताय. मस्त मिठाची शेव बनवली पिवळी.
खाऊन पाहिजे सगळं.
मम्मी भरून देऊ राहिल्या आणि आत्या काढताय. ऑलमोस्ट मम्मी त्यांची शेव तर होतच आली. मग मी आता करते चिवड्याची तयारी. त्यासाठी हे दगडी पोहे मसाला ते घेतलंय आणि मला हे खोबरं बारीक कापायला लावलंय, पण मी किसून घेते, बघू कसं होतं. तर मम्मी चाळता इथं मुरमुरे चिवड्यासाठी मिरच्या आणि खोबरं कापलंय.
ओके, तर आज संध्याकाळी दिवाळी आणि बघा हिला यांनी धक्का दिला तर ही रडायला लागली माझी बहीण आहे. आणि आज संध्याकाळी दिवाळी आहे, तर तुम्हाला फटाकडे वाजवत झाले तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा पूजा चॅनलला आणि मग आणि शेअर पण करा आणि त्यांना हॅपी दिवाळी, बाय बाय.
शेअर करा. सगळ्यांना हॅपी दिवाळी. ते आज पुरणाचा स्वयंपाक, कारण की रात्री लक्ष्मीपूजनाच्या पूजन करायचे, तर त्या लक्ष्मीच्या नैवेद्यासाठी पुरण बनवायचे. तर त्यासाठी मी कुकरमध्ये पुरण शिजवून घेतलंय, बाकीचं राहिलेलं बनवून घेते. काळ्या भाजीसाठी मला मसाला तयार करायचा आहे, तर मसाला तयार करून घेते. मम्मीच त्यांचा चिवडा पण तयार झालाय. चिवड्यामध्ये शेव पापड्या कालू राहिल्या. हे असे वेगवेगळे काऊन गेले मम्मी तीन ठिकाणी?
काय?
चिवडे
अगं म्हणजे बसा ना बघून मध्ये.
मिक्स करून घेते आता हा चिवडा.
आमच्याकडं आहे भूत, इकडं बघ.
रविवारी काढून जाते.
बाहेर जा.
हा.
हे बघा, तुम्ही या भूताला बघू शकताय. आणि ही ज्या याची रांगोळी काढली होती तर ही आता पुसायची थोड्या वेळानंतर. आणि
तर माझा आता स्वयंपाक वगैरे झालाय, थोडंसं बनवलंय, बाकीचं काही राहिलंय. तर मी बनवते आता माळा, कारण की माळा बनवायचा टाइम झालाय. तर आमच्या घरातील दरवाजांसाठी आणि आमच्या गाडीसाठी, देवघरासाठी, सगळ्यांसाठी माळा बनवायची आहे मला. माळा झाल्यावरती रांगोळी पण काढायची.
ओके.
आणि आज तू बसले, गोलू गोलू नाही, जुई आली.
येडी जुई.
येडी जुई.
लय शहाणी जुई.
जुईचे केस वाढले ना.
मोठे आले की जुई.
एक माळ बनवताय. माझ्या आता झालाय बनवून. ही मेन दरवाजासाठी बनवली, ही वरच्या दरवाजासाठी आणि ती आमच्या गाडीसाठी बनवली, ही देवघरासाठी.
आंब्याचे पानं घेऊन ये अजून. अजून नंतर आंब्याचे पानं घेऊन ये. बाहेर
तर आत्याने इथं दिव्यांची तयारी वगैरे करून ठेवली आहे आणि मम्मी लक्ष्मीपूजनाची तयारी करत आहे. संतोष मला माळी बनवायला मदत करत होते, तर माळी वगैरे बनवून झालाय. मला काढायची रांगोळी. चला तर मग घेतो रांगोळी काढून. रांगोळी काढायचं काम चालू आहे.
रांगोळी काढते की दादा.
वरून पाऊस चालू आहे.
पाऊस चालू आहे वरून.
पावसामध्ये रांगोळी. तर आमची एवढी रांगोळी काढून झाली, आता बाकीची काढतो.
तर आमची एवढी रांगोळी झाली काढून, कलर वगैरे भरले आणि आता हे काढताय साईडने डिझाईन.
तू फाडणार मी ते
फायनली जवळपास आमची रांगोळी तर होतच आली आणि ह्या पूर्ण रांगोळीचं क्रेडिट जातं संतोष पवार यांना.
काढली. मला काय तोच काढली,
हां
तोच काढली.
हो, मी कलर वगैरे म्हणजे कलर वगैरे दिले, थोडीफार डिझाईन काढली, पण यांनी सांगितलं असं असं कर, असं असं कर, असं छान वाटेल, त्याच्यामुळे एवढी मस्त रांगोळी आली आमचीवाली. Thank you.
Happy Diwali.
आणि मम्मी लावताय दिवे आणि आमच्या रांगोळीसाठी मस्त सगळे किती मोठे दिवे घेऊन आले.
हा
परत अर्धा क्रेडिट मम्मी घेऊन गेला रांगोळीचं.
बर
आणि आता संतोष दिवे ठेवताय रांगोळीसाठी.
वरती खालती कर, काम कर, ते दिवे तोंड इकडे करू दे.
काही नाही, काय मस्त ठेवले.
वीज एकदम छान.
रांगोळी कशी झाली? एकदम छान. मम्मी कशी झाली रांगोळी?
लय भारी.
लय भारी.
वारं लय, वारं वारं लय ना.
मम्मी सध्या घाईमध्ये, त्याच्यामुळे जास्त काही बोलत नाही. चला मी पण माझं काम आवरते बाकीचं. तर हे बघा मस्त माळा वगैरे लावलंय, एकदम छान वाटतंय. आणि इथं पण आम्ही माळा बनवलेल्या होत्या. मम्मीची पण लक्ष्मीपूजनाची तयारी वगैरे झाली आहे. तर हे आमची फायनल रांगोळी आहे, मस्त दिवे वगैरे लावले होते आणि घरासाठी आम्ही अशा माळा बनवलेल्या होत्या. आत्ताच आमची तयारी वगैरे झाली आहे आणि मम्मी पप्पा पूजा करताय लक्ष्मी मातेची. तुझी पण तयारी झाली आणि यांची पण तयारी झाली. ओ आत्तू करताय आता पूजा.
न जाया न विद्या न बुद्धिर्ममैव गतिस्त्वं गतिस्त्वं त्वमेका भवानी.
गणेशाय नमः.
अस्य श्रीरामरक्षा
अस्य श्रीराम रक्षा स्तोत्र मंत्रस्य बुधकौशिक ऋषी संपूर्णं श्री सीतारामचंद्र परमस्तु.
दमान घ्या द्या.
गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. वंदना सर्वसोंड वक्रतुंड त्रिनयना. तर आम्ही करतोय आता आमच्या गाडीची पूजा आणि गायींची पण पूजा करायची. मी जेव्हा पूजा करीन तेव्हा तुम्ही ना तुमच्या दोघांचं मॅचिंग मॅचिंग झालं.
हा मॅडम पूजा करते आमच्या गाडीची.
बरोबर आहे का?
असं आणि तू का घाबरू राहिली तू? <laughs> बस.
गाईची पूजा चालू आहे आणि गाईची पूजा करताय.
नेली ना आणली नाही तिथंच चालली आता.
किती घ्या आणते बाई आता.
मग आता तुम्ही त्याच्याजवळ
गोला म्हणत होती ना, दिन दिन दिवाळी गाई म्हशी ओवाळी म्हणा, गाई म्हशी कोणाच्या?
राम लक्ष्मणाच्या.
राम लक्ष्मणाच्या का राजा लक्ष्मणाच्या?
राम लक्ष्मणाच्या.
अच्छा,
राम लक्ष्मण कोणाचे?
कोणाचे?
आई बापाचे.
आई बाप कोणाचे?
आई बापाचे.
अच्छा, खरंच असं आहे गाणं ते.
माहित नाही.
लक्ष्मीपूजन वगैरे झालं आमचं, आरती वगैरे झाली आणि आता संतोष फटाके वाजवताय.
भाऊ, आजी सरळ लागली, खाली गेलं नाही पाहिजे भुसाकडं.
तर मम्मी त्या पण खूप एक्सायटेड आहे फटाके बघायला, वाजवायला नाही आवडत त्यांना, मग त्या पण आल्या बाहेर.
भुसाकड नाही गेलं पाहिजे ते.
का बरं नवे कपडे नाही घातले का?
मी कपडे घालून काढून टाकले.
अरे आम्हाला दाखवायला पण नाही आली.
अरे तुम्ही असं ना, आम्ही एवढा मोठा बॉम्ब वाजून पण टाकला.
वा, तुझे पण खूप छान आहे, तुझे पण खूप छान.
हे बट अक्काचं तुम्ही पुढे घे.
तर आम्ही चाललोय माझ्या मोठ्या सासऱ्यांच्या घरी दर्शन घ्यायला.
येत नाही तू नीट.
पप्पा गेले, संतोष चालले आणि मी पण चालले. येऊ द्या मला. तर आता मम्मीचं आणि पप्पाचं फोटो सेशन चालू आहे आणि फोटोग्राफर बनले संतोष.
काय खाल्लं?
बी पाल पेन.
काय बी इकडे.
एक नंबर रांगोळी काढली आपण, खूप मस्त वाटते.
हा.
मम्मी किती मार्क दिले रांगोळीला?
101.
101. एक आडा दिला.
100 101.
आता तुम्ही किती दिले?
मी तेवढेच दे.
तेवढे किती?
101.
101. पूजा वगैरे झाली आणि आता तू पुरणाचे पोळे बनवताय, मी भजे काढते, पप्पा करताय जेवण.
नाही, आता देवाला दिले ना, तर द्यायचं आपल्या देवाला.
तर मस्त आता आम्ही इथं जेवण करतोय, पुरणपोळीचं जेवण आहे. मम्मी आता जेवण वगैरे झालं, मस्त किचन भांडे आवरून झाले आणि आज थोडंसं टाईमच झाला दिवाळीमुळे आवरायला, कारण की भांडे वगैरे आवरले, फोटोशूट वगैरे झाला, फटाके वगैरे, मग असंच थोडं थोडं टाईम होत गेला. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. Bye bye. आणि सगळ्यांना पुन्हा एकदा हॅपी दिवाळी, दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. Bye bye.